नमस्ते, मी सुरेश भगवान गोरड, ZP Kukudwad गट निवडणूक लढवतोय. निवडणूक ह्यासाठी लढवतोय की आतापर्यंत प्रस्थापित प्रत्येक वेळी निवडून तिथं आलेत, पण कधी विकास झाला नाही. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, नोकऱ्यांचा प्रश्न आहे. तिथली लोकं, कुकुडवाड गटातली लोकं अजूनही बाहेरगावी <clears throat> व्यवसायासाठी जातात. शिक्षण चांगलं नाही भेटत. शिक्षणासाठी आम्हा पैसा देऊनसुद्धा चांगल्या दर्जाचं शिक्षण भेटत नाही आहे. आणि ही प्रस्थापित पिढ्यानपिढ्या ह्यांच्या घरात ZP, panchayat समिती, आमदारकी लढवतात, पण कुकुडवाड गटाचा कोणताही विकास झालेला नाही. त्यामुळे आम्हाला राजकारणात यावं लागते, तरुण पिढीला राजकारणात यावं लागते. आणि अजित पवार गटातले देसाई असतील, त्यांनी कितीतरी पक्ष बदलले, त्यांनी कितीतरी तिथं ZP Kukudwad गट निवडून आलेत, पण कधी विकास त्यांनी तिथं केलेला नाही. फक्त स्वतःची घरं भरायचं काम केलेलं आहे. आणि भाजपचे तिथं पक्ष ती पण तिथं 3 टर्म, 4 टर्म जयकुमार गोरे प्रतिनिधी मानखाटावचे असताना सुद्धा, आमदार असताना आणि आता मंत्री आहेत, तरीसुद्धा कुकुडवाड गटाचा कोणताही विकास झालेला नाही. त्यासाठी मी कुकुडवाड गटामधून ZPसाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करतोय, भरतोय. तरी सर्व मायबाप जनतेने मला प्रचंड बहुमताने मला विजय करावं एवढीच मी अपेक्षा ठेवतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.